तर आपण इथे पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024 अमरावती शहर. तर अमरावती शहरामध्ये एकूण 74 पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया प्रवर्गानुसार कोणत्या प्रवर्गाला किती पदे आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण 9 पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 3 आणि माजी सैनिक यासाठी 1 असे एकूण 9 पदे अनुसूचित जातीला आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी बघूया आपण, एकूण 5 पदे आहेत. सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2, माजी सैनिकसाठी 1 असे एकूण 5 पदे अनुसूचित जमातीसाठी आहेत. तर वि जा अ साठी एकूण 3 पदे आहेत. यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1 अशी एकूण 3 पदे वि जा अ साठी आहेत. तर भ ज ब साठी पण 3च पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1 अशी एकूण 3 पदे भ ज ब साठी आहेत. त्यानंतर बघूया आपण भ ज क साठी. भ ज क साठी एकूण 3 पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1. त्यानंतर भ ज ड साठी फक्त 1 पद आहे, ते पण सर्वसाधारणसाठी. भ ज ड साठी एकच पद आहे. त्यानंतर बघूया वि मा प्र साठी पण एकच आहे, ते पण सर्वसाधारणसाठी. त्यानंतर ई मा व साठी एकूण 14 पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 4, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1, माजी सैनिकसाठी 2, अंशकालीन पदवीधर यासाठी 1 आणि गृहरक्षक दल असेल तर यासाठी 1 असे एकूण 14 पदे आहेत. तर आपण त्यामध्ये बघूया SCBC साठी एकूण 7 पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 असे एकूण 7 पदे SCBC साठी आहे. तर EWS साठी एकूण 7 पदे आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 असे एकूण 7 पदे EWS साठी आहेत. तर अराखीव या खुल्या प्रवर्गासाठी एकूण 21 पदे आहेत. सर्वात जास्त खुल्या प्रवर्गाला आहेत यामध्ये अमरावती शहरमध्ये. तर सर्वसाधारणसाठी 6, महिलांसाठी 6, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 21 पदे खुल्या प्रवर्गासाठी आहेत. तर महत्त्वाच्या काही गोष्टी म्हणजे जर तुम्ही मागासवर्गीय उमेदवार असाल तर तुम्ही खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकता, पण खुल्या प्रवर्गातील मागासवर्गीय प्रवर्गामधून फॉर्म भरू शकत नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. अगोदर ग्राउंड आहे, त्यानंतर लेखी चाचणी होणार आहे आणि अनाथ यासाठी 1% प्रमाणे इतकी पदे आहेत. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, चुका नका करू.
तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत पोलीस भरती 2023, सॉरी 2024 बद्दल. आणि त्यामध्ये पण आम्ही 2023 चे जे कट ऑफ लागले त्यावर पण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.